हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल अशी पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे खरपूस तीळपोळी. तर खरपूस तीळपोळी कशी बनवायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी खरपूस तीळपोळी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आधी जाणून घेऊयात. तीळपोळी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी तीळ, तीळ जे आहेत ते मी रेग्युलर तीळ घेतलेले आहेत, पॉलिशचे तीळ घेतलेले नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे गूळ. गूळ जो आहे तो आपल्याला जवळजवळ पाऊण वाटी होईल इतका गूळ लागणार आहे. 2 टेबलस्पून होईल इतका मैदा, थोडंसं चिमूटभर होईल इतकं मीठ, 1 टेबलस्पून इतकी वेलची पावडर आणि तेल. तर हे होतं आपलं तीळपोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. तीळपोळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. तर हे सारण बनवण्यासाठी मी कढई आहे ती व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी तीळ जे आहे ते ॲड करणार आहे. कढईमध्ये तीळ घालायचे आहेत आणि ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी घेताना 1 वाटी होतील इतके तीळ घेतलेले आहेत. तीळ जे आहेत ते आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना आपल्याला ते खूप काळे होऊ द्यायचे नाही आहेत, तर त्यासाठी आपल्याला ते सतत हलवत राहायचे आहेत. तीळ उडू लागेपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचे आहेत. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्हाला असं दिसून येईल की त्याचा थोडा थोडा कलर जो आहे तो चेंज व्हायला लागलाय. तर कलर चेंज जरी झाला तरी तो आपल्याला पूर्ण काळसर होऊ द्यायचा नाहीये. तर मी घेताना इथं अनपॉलिश्डच तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर पॉलिशचे तीळ हवे असतील तर तुम्ही पॉलिशचे तीळ वापरले तरीही चालेल, परंतु पॉलिशचे असो वा अनपॉलिश्ड असो त्यामुळे आपल्या पोळीवर कोणताही वेगळा असा परिणाम दिसून येणार नाहीये. तर आता माझे 7 ते 8 मिनिटं झाल्यानंतर तीळ जे आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर ते मी आता थोडेसे गार करून घेणार आहे. तीळ व्यवस्थित गार होईपर्यंत आपण पोळीसाठी जी पारी लागणार आहे तर त्याची आपण तयारी करून घेऊयात. सुरुवातीला मी 2 वाटी होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून होईल इतका मैदा ॲड करायचा आहे. मैदा ॲड केल्यानंतर आपल्याला चिमूटभर होईल इतकं मीठ घालायचं आहे. 1 टेबलस्पून होईल इतकं तेल.
सुरुवातीला हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकाच ठिकाणी राहणार नाही. तर मी आधी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. कोरड्या पिठामध्ये आपल्याला मीठ, मैदा, तेल हे जे आहे ते आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला पारी तयार करण्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि त्याचा एक कणकेसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा जो आहे तो गोळा तयार करून घेताना आपल्याला खूप पातळ होईल किंवा चपातीसारखा तयार करून घ्यायचा नाही आहे. चपातीची कणिक आपली थोडीशी लूज असते, थोडीशी पातळ असते. तर हा गोळा तयार करताना आपल्याला कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी घट्ट ठेवायची आहे. खूप पातळ झाली तर आपल्याला ती पोळी जी आहे ती व्यवस्थित लाटता येणार नाही. त्यामुळे मी कणिक भिजवताना सुरुवातीला मी ती थोडीशी घट्टच ठेवणार आहे. आता मी थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे आणि एक त्याचा चांगला व्यवस्थित गोळा करून घेणार आहे. हे जे पीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून मळून त्याला काय करायचं आहे, एक घट्टपणा आणायचा आहे, त्याच्यामध्ये एक व्यवस्थित बाइंडिंग तयार करायचं आहे. तर आता अशा प्रकारे आपण एक गोळा जो आहे तो तयार करून घेऊयात. अशा प्रकारे पारीसाठी लागणारा गोळा जो आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. तो आता मी त्याच्यावर एक झाकण ठेवणार आहे आणि तो एक 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी म्हणून ठेवून देणार आहे. आता हा जो गोळा आहे तो मुरेपर्यंत आपल्याला सारण तयार करून घ्यायचा आहे. तर आपले तीळ जे भाजून ठेवले होते ते आपले गार झालेले आहेत, ते आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि ते मला अर्धवट असे बारीक करून घ्यायचे आहेत. खूप त्याची पूड करायची नाही, पावडर करायची नाही. तर काय करायचे, थोडंसं mixer on off on off करून ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर ऑन ऑफ करून बघा मी अशा प्रकारे थोडंसं मोठं मोठं राहील, भरड राहील, या प्रकारे मी ते बारीक करून घेतलेलं आहे. ते आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. यानंतर आपल्याला गूळ जो आहे तो थोडासा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. इथं मी गूळ जो आहे तो किसून वगैरे घेतलेला नाही आहे, थोडासा मोठा मोठा मी कट करून घेतला होता, तर तो देखील मी मिक्सरला ऑन ऑफ करून थोडासा बारीक करून घेतलेला आहे. आणि तो आता मी ही जी तिळाची जी काय भरड होती तर त्या भरडमध्ये मी हा गूळ जो आहे तो ॲड करणार आहे. इथं मी गूळ घालताना सगळा गूळ आहे तो एकदम घालणार नाहीये, थोडा थोडा करून घालणार आहे. 1 वाटी तीळ असतील तर पाऊण वाटी होईल इतका गूळ जो आहे तो बास आहे. इथं मी गूळ घेताना काळ्या रंगाचा गूळ घेतलेला नाहीये, तर मी थोडासा पिवळसर असेल अशाच प्रकारचा गूळ जो आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून होईल इतकी वेलची पावडर ॲड करणार आहे.
वेलची पावडर बनवताना मी त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड केली होती, त्यामुळे मी 1 टेबलस्पून घेतलेली आहे. तुमची जर वेलची पावडर फक्त वेलचीपासूनची असेल तर तुम्ही अर्धा टेबलस्पून होईल इतकी वेलची पावडर त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर मी हातानं हे सगळं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे जर आपण मिक्सरला केलं तर ते मिक्सरमध्ये गुळाचं थोडंफार पाणी सुटेल आणि फार तो गोळा असा तयार होईल, खूप चिकट होईल. म्हणून मी मिक्सरमध्ये बारीक न करता मी हातानंच ते काय करणार आहे, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि गूळ जो आहे तो आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे सगळा एकदम घालायचा नाहीये, तर थोडा थोडा करून घालायचा आहे. इथं मला गोडी जी हवी होती ती खूप नको आहे, नॉमिनल पाहिजे, त्यामुळे मी काय केलेलं आहे, गूळ जो आहे तो कमी प्रमाणात वापरला आहे. आणि त्याचबरोबर जर आपला गूळ जर जास्त झाला तर आपली पोळी जी तयार होणार आहे ती भाजताना काय होईल, तो गूळ पूर्ण पातळ होऊन जाईल आणि आपली पोळी जी आहे ती तव्याला करपून चिटकून बसेल, करपली जाईल. त्यामुळे आपल्याला गुळाचं प्रमाण देखील व्यवस्थित वापरायचं आहे. अशा प्रकारे आपलं पोळीसाठी लागणारं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण पोळी बनवायला सुरुवात करूयात. आपण जो पारीसाठी गोळा तयार करून ठेवला होता त्याला सुरुवातीला मी अर्धा टेबलस्पून होईल इतकं तेल लावून घेणार आहे. तर आता ही जी आपली कणिक होती, ही जी पारीसाठीचा गोळा तयार केला होता त्याला मी थोडंसं तेल जे आहे ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता त्यापासून मी एक छोटासा गोळा घेणार आहे आणि तो व्यवस्थित हातावर तयार करून घेणार आहे. व्यवस्थित गोळा तयार झाला की तो आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. हा इथं मी पीठ वापरलेलं आहे, ते गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, मैदा वगैरे वापरला नाही. आणि या गोळ्यापासून एक व्यवस्थित अशी पारी तयार करून घ्यायची आहे. हा गोळा घेताना मी खूप मोठा असा घेतलेला नाही आहे किंवा खूप लहान असाही घेतलेला नाही आहे, मीडियम साईजवर घ्यायचा आहे. त्यानंतर जे काय आपण सारण तयार करून घेतलं होतं ते सारण मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथं घेताना मी जवळजवळ 2 टेबलस्पून बसेल इतकं सारण मी त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. आता यापासून आपल्याला व्यवस्थित असा गोळा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करताना आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हवा ठेवायची, जेणेकरून आपली पोळी जी आहे ती फुगली जाईल. तर मी अशा प्रकारे हा जो आहे तो गोळा व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. आता बघा, मी गोळा जो आहे कणिक जी आहे ती सगळीकडून ओढून घेतलेली आहे आणि थोडीशी राहिलेली कणिक जी आहे ती परत मी काढून ठेवलेली आहे. तर आपला हा जो गोळा आहे पोळीसाठीचा तो तयार झालेला आहे. तो पिठामध्ये थोडासा मी खालीवर केलेला आहे आणि तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी आता एका बाजूला काय केलं होतं, तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मंद करायची आहे. आता मी ही जी पोळी आहे ती सुरुवातीला आपल्याला पोळी लाटताना काठामध्ये पोळी लाटून घ्यायची आहे, मध्येच लाटायची नाहीये. तर जेणेकरून सारण जे आहे ते आपल्याला काठापर्यंत पसरलं जाईल यासाठी आपण पोळी जी आहे ती पहिल्यांदा काठामध्ये लाटून घ्यायची आणि नंतर आपल्याला मधी थोडीशी ती काय करायची, प्रेस करून घ्यायची आहे. जर तुमची पोळी जी आहे ती खूप चिटकायला लागली तर आपण काय करायची, 1-2 वेळा त्याला परत एकदा गव्हाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं, पण शक्यतो पिठाचा वापर जो आहे तो कमी प्रमाणात करायचा. पोळीची साईज मी खूप मोठी ठेवणार नाहीये कारण ती सगळीकडे व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एखाद्या प्लेटच्या साईजच्या होतील अशाच प्रकारे मी पोळी जी आहे ती तयार केलेली आहे. आता तुम्ही इथं पाहताय मी पोळी लाटताना काय करते की सुरुवातीला मी काय काठामध्ये लाटून घेणार आहे, त्यामुळे सारण जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाईल. पोळी लाटताना ती आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, ती कुठेही ब्रेक होता कामा नये. ब्रेक झाली तर सारण त्यातलं सगळं बाहेर येईल. आता पोळी लाटून झालेली आहे तर सुरुवातीला मी ते तवा गरम झाला होता त्यावर थोडंसं तेल जे आहे ते पसरवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर उलातण्यानं ते तेल जे आहे ते सगळीकडे लागेल याची काळजी घेतलेली आहे. आता उलातण्यानं तेल जे आहे ते स्प्रेड करून झालेलं आहे. तर आता यावर मी पोळी जी आहे ती टाकणार आहे. ही पोळी भाजण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. आपण पोळी भाजताना मीडियम फ्लेमवर पण भाजत नाहीये आणि एकदम मंदवर पण भाजायची नाहीये, तर मंद टू मीडियम अशा ज्या मिडलवर असेल तर त्यावर आपण ती पोळी आहे ती भाजून घेतोय. 1 मिनिट झाल्यानंतर मी पोळी जी आहे ती परतून घेतलेली आहे आणि त्याला वरच्या बाजूनं तेल जे आहे ते लावलेलं आहे. ही पोळी भाजण्यासाठी थोडासा आपल्याला वेळ लागणार आहे, तर आपण वेळ द्यायचा आहे. गॅस जर तुम्ही खूप मोठा केला, मीडियम फ्लेमवर ठेवला तर गूळ जो आहे तो पूर्ण पातळ होईल आणि पोळीमधून बाहेर येऊन तो तव्याला चिटकून बसेल. म्हणून आपण पोळी भाजताना मीडियम फ्लेमपेक्षा थोडीशी कमी अशी फ्लेमवर भाजून घेणार आहे. आता दुसऱ्या बाजूला पण मी तेल लावून घेतलेलं आहे आणि पोळी जी आहे ती आपण सगळीकडनं व्यवस्थित थोडीशी दाबून दाबून भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूला आता मी तेल लावून घेतलेलं आहे, तर ती बाजू पण आता पलटून घेते आणि त्या बाजूने पण पोळी जी आहे ते भाजून घेते. तर आता तुम्हाला दिसत असेल की पोळी जी आहे ती आपली काय व्हायला लागलेली आहे, फुगायला लागलेली आहे. पोळी फुगली म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्याला व्यवस्थित आतून पदर जे आहेत ते सुटलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली पहिली पोळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर ती आता मी काय करणार आहे, प्लेटमध्ये वगैरे डायरेक्टली न करता मी काय केलेलं आहे, एका कॉटनच्या कापडवरती काढून घेणार आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की पोळी आपली व्यवस्थित भाजली गेलेली आहे, तो कुठेही ती करपलेली वगैरे नाहीये. तर अशी पोळी आपली तयार व्हायला पाहिजे. याच प्रकारे आपण उरलेल्या सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या आपण तयार करून घेऊयात. या पोळीची विशेषता म्हणजे ही जी पोळी आहे ती जवळजवळ 8 ते 10 दिवस आहे तशी व्यवस्थित राहू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रवासात न्यायचं असेल किंवा कुणाला तुम्हाला द्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, ही पोळी जी आहे ते आपण बनवू शकतो. पण शक्यतो ज्यावेळी तो थंडी असेल तर त्याच वेळी आपण ही पोळी बनवायची. उन्हाळ्यात वगैरे बनवली तर ती तितकी 8 ते 10 दिवस वगैरे राहणार नाही, एक 3 ते 4 दिवस ती व्यवस्थित राहू शकते.
त्यामुळं पूर्वीच्या काळी लोक बाहेर जाताना, प्रवासाला जाताना अशा प्रकारची पोळी जी आहे ते बनवून नेत होत्या. तर आता आपण दुसरी पोळी जी आहे ती पण आपण व्यवस्थित लाटून तयार करून घेतोय. आता इथली आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे या पोळ्या ज्या आहेत त्या गरम गरम एकमेकांवर ठेवायच्या नाहीयेत. मी आता पहिली पोळी तयार करून ठेवली होती, दुसरी पोळी जी आहे ती तयार करणार आहे. पूर्ण पोळी तयार झाल्यानंतर पहिली पोळी जी आहे ती दुसऱ्या प्लेटमध्ये शिफ्ट करणार आहे आणि त्यानंतर मी त्या कापडावर दुसरी पोळी जी आहे ती टाकणार आहे. जर तुम्ही एकमेकांवर त्या पोळ्या जर एकमेकांवर टाकत गेला तर काय होईल, गूळ जो आहे तो गरम असल्यामुळे काय होईल, तो वितळला जाईल आणि त्या पोळ्या ज्या आहेत ते एकमेकाला चिकटल्या जातील. त्यामुळे गरम गरम असताना त्या पोळ्या एकमेकांवर ठेवायच्या नाहीयेत, त्याला पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. तर आता मी दुसरी पोळी जी आहे ती काय करते, व्यवस्थित भाजून घेतेय. पोळी भाजण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे, त्यामुळे ती आपण बिलकुल हाय फ्लेमवर भाजायची नाहीये. आता दुसरी पोळी जी आहे ती तयार झाली आहे. तर दुसरी पोळी सुद्धा आपली बघा छान फुगलेली आहे, टम्म फुगलेली आहे. अशाच प्रकारे आपल्या सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या एकसारख्या आपण बनवून घेणार आहे. तर आता ही पण पोळी जी आहे ती मी व्यवस्थित भाजून घेते. सगळीकडे थोडं थोडं दाबून आपल्याला ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. किती छान पोळी बनलेली आहे बघा, व्यवस्थित फुगलेली आहे, कुठंही ती करपलेली वगैरे नाही आहे, कुठेही काळे डाग पडलेले नाही आहेत. म्हणजे आपलं गुळाचं प्रमाण जे आहे ते देखील अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या पोळ्या ज्या आहेत ते तयार करून घ्यायच्यात आणि या पोळ्या खाताना शक्यतो आपण साजूक तुपाबरोबर खायच्या, जेणेकरून त्याची चव जी आहे ती आणखी अप्रतिम होईल. तर अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या ज्या आहेत ते तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील या मकर संक्रांतीला अशी ही तिळाची पोळी नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची पोळी जी आहे ती कशी बनलेली आहे. तर ही होती आपली आजची तीळ पोळी बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.